श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. स्वतःला इतकं बदला की दुनिया पाहतच राहील. नेहमी लक्षात ठेवा, जेथे आपल्याला कोणी बोलावलं नाही तेथे कधीच जायचं नाही. तुम्ही तुमचं आयुष्य इतकंही स्वस्तही करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देत असतो आणि त्याचे आधारित या करतो की आपण स्वतःचेच महत्त्व विसरून जातो. त्यामुळे मित्रांनो, समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायच्या सुद्धा नाहीत. ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलावलं जातं तेथे तर कधीच जायचं नाही. कारण मित्रांनो, तुम्हाला तेथे बोलवायची कोणाचीच इच्छा नसते. त्यामुळे तेथे जाऊन स्वतःचे महत्त्व कधीच कमी करून घेऊ नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीच हक्क नाही ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यात कधीच प्रयत्न केले नाहीत. आयुष्याला कधीही दोष देत बसू नका. उलट जीवनामध्ये असे काही करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले त्यांना पश्चाताप झालाच पाहिजे. आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, सगळ्याच गोष्टी नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्धसुद्धा करावं लागतं. जीवनामध्ये कोणाचेही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढंच विचारा, माझी मदत करशील का? माझी मदत करशील का? फक्त तुम्ही त्याला एवढंच विचारा, मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला लगेच कळेल मित्रांनो. उंच उडण्यासाठी पंखाची गरज ही पक्ष्यांना असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती जास्त होते. संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण त्याचं यश मिळाल्यानंतर पूर्ण जग त्याच्याबरोबर असतं. खरं आहे ना मित्रांनो? त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर वाईट अजिबात मानून घेऊ नका. आयुष्यामध्ये काही जखमा ह्या अशा असतात की त्या दिसत नाही, परंतु दुखत असतात. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची लोकं तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. बऱ्याचदा तुम्ही पाहिलं असेल, गरजेच्या वेळी लोक तुमच्याजवळ येतात गरजेच्या वेळी लोक तुमच्याजवळ येतात, तुमचे हालचाल विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणं देखील ते बंद करतात. अशा तर लोकांपासून तर नेहमीच दूर राहणं, कारण ते लोक मतलबी असतात. नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जातात, देवाला फुलं वाहतात, नारळसुद्धा वाहतात, देवावर पूर्ण विश्वास ठेवतात, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली तर मात्र डाऊट घ्यायला चालू करतात की हे काम मी पूर्ण करू शकेल की नाही. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका आणि जी व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊच नका ना. पण बहुतेक लोक यांच्या उलट वागतात, म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करत असते तुम्ही सारखं सारखं तेथेच जातात, अशी व्यक्ती तुमचा आदर करत नाही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका, स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा. मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याबरोबर आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही किंवा समोरची व्यक्ती आपल्याला असं कधीपासून देत नाही. प्रार्थना कधीही वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाट पाहत असतात. त्यामुळे ज्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्याही मिळत नाहीत. जीवनामध्ये साधे सरळ लोकही नेहमी धोका खात असतात, कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवत असतात. बऱ्याच वेळा तुमच्याबरोबरही असं होतं का असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात आणि मग तुम्हाला धोका मिळतो. मित्रांनो, माणसांना समजणं खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्यांचा स्वभाव बदलत असतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो. एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे, पण काही वेळ गेल्यानंतर तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. तर याच्यामध्ये बदल काय, तर फक्त वेळ आणि आपली परिस्थिती असती. मित्रांनो, जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. कारण एक मुलगा फुगे घेऊन खुश होतो तर दुसरा मुलगा फुगे विकून खुश होत असतो. बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आनंद तुमच्या हातात आहे.
आयुष्याचा नियम पण कबड्डीसारखा आहे. कारण मित्रांनो, जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जातात तेव्हा तुमच्या पायाजवळचे लोक तुम्हाला मागे खेचण्यासाठी पुढे येत असतात. वेळ हा सगळ्यांनाच मिळतो आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य परत मिळत नाही वेळ बदलण्यासाठी. खरं आहे ना मित्रांनो? आयुष्यामध्ये एक वेळ अशीही येते की जे विसरायचं आहे तेच लक्षात राहतं. जिथे चूक नसेल तिथे झुकू नका आणि जिथे इज्जत नाही तिथे कधीच जाऊ नका. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊनच घ्यायचा असतो. चांगली लोकं नेहमी दुसऱ्यांचा आदर करताना दिसतात, पण तेच दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांची मदत लागते आणि त्यामुळे असते फक्त दिखावा. यासाठी अशा लोकांचा सन्मान करत असतात. चांगली लोकं कधीच कोणत्याच गोष्टीचा दिखावा करत नाहीत. त्यांच्याजवळ कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असेल तरी ते देखील. पण खोटी लोकं त्यांच्याजवळ काही नसलं तरी ते देखावा करतात आणि ती गोष्ट त्यांच्याजवळ नसेल तर दुसऱ्यांकडून मागून आणून त्यांचा देखावा करत असतात. मित्रांनो, चांगले लोक कधीच म्हणत नाहीत की तुम्ही माझ्यासारखं बना, पण खोटे लोक नेहमी ओरडून ओरडून सांगतात की तुम्हाला माझ्यासारखंच बनायचं आहे. जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं घडतं ना, तेव्हा चांगली लोकं त्याचं क्रेडिट त्यांच्याबरोबरच्या लोकांना देतात म्हणजे देतातच. आणि खोटी लोकं सगळ्यांना सांगतात की जे काही झालं आहे ते फक्त आणि फक्त माझ्यामुळेच झालेलं आहे. मित्रांनो, जीवनामध्ये जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच मंत्र आहे, कोण काय करतो, कशासाठी करतोय आणि का करतोय या गोष्टीपासून स्वतःला जेवढं लांब ठेवाल तेवढं जास्त खुश राहाल. खरं आहे ना? तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.